वय वर्ष 42, नाव श्रेया देशपांडे. एक सुंदर, तेजस्वी, संस्कारी आणि उच्च शिक्षित स्त्री. मुंबईतल्या एका नामांकित मराठी ब्राह्मण घरात वाढलेली. तिने MA आणि PhD पूर्ण केली होती. तिचा विवाह ठरवून झाला होता, अनुराग देशपांडे नावाच्या एका नावाजलेल्या कॉर्पोरेट प्रोफेशनलबरोबर. लग्नानंतर सुरुवातीचं वर्ष फारसं काही खास नव्हतं, पण ती स्वतःलाच समजवत होती, सर्व सुरळीत होईल. काही महिन्यांनी दोघेही लंडनला गेले. दोन मुलगे झाले. परदेशातील चकचकीत आयुष्य, महागडे घर, सुंदर कार, मुलांची इंग्लिश शाळा, वरून पाहता हे आयुष्य परिपूर्ण वाटत होतं. पण त्या भडक प्रकाशाखाली एक सावली होती. तिच्या मनातली रोज वाढणारी सावली. अनुराग तापट होता. त्याच्या बोलण्यात मी, माझं, केवळ स्वकर्तृत्वावर एकट्याने कमावलेलं यश हेच शब्द ऐकू येत. श्रेयाच्या मताला काहीच किंमत नव्हती. एखादा निर्णय घ्यायचा असेल तर तो एकतर्फी असे. जणू तिला विचारणं हे त्याच्या पुरुषार्थाला धक्का देणं होतं. तिला टोमणे, उपहास, गृहीत धरणं हे त्याचं रोजचंच झालं होतं. कधी एकदा मुलं मोठी होतील आणि आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळेल हेच तिच्या मनात चालू असे. परदेशात तिचा स्वाभिमान, ओळख सगळं विसरलं गेलं. तिनेही प्रयत्न केला, थोडं फ्रेंडशिप, संवाद, आपुलकी कुठून मिळेल का म्हणून एका परधर्मीय पुरुषासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न केला. पण त्या नात्यात भावनिक सुरक्षितता नव्हती. अपूर्ण, तुटकसं काहीतरी. नंतर ती पूर्ण माघारी फिरली. मात्र अंतस्थ तिच्या मनात एक आक्रोश चालू होता. मुलांचं प्रेम होतं, पण पतीकडून एकही प्रेमळ शब्द नव्हता. तुला सन्मान हवा होता, लग्न केलंस, घर आहे, पैसे आहेत, अजून काय हवं, असं सुनावणारा अनुराग तिच्या भावनांवर अंजन नव्हे तर मीठ चोळत असे.
एकदा संध्याकाळी तिच्या मोबाईलवर यूट्यूब स्क्रोल करत असताना तिला आपला माणूस नावाचा व्हिडिओ दिसला. आवाज शांत, शब्द थेट हृदयात झिरपणारे. तुमचं ऐकायला कोणी नसेल तर आम्ही आहोत ना, सांगा तुमची सल. ती थबकली. व्हिडिओ संपेपर्यंत तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. शेवटी स्क्रीनवर एक नंबर झळकला. ती काही वेळ तो नंबर पाहत राहिली. मनात एकच विचार, खरंच कोणी आहे का जे फक्त ऐकेल, न जज करता? 2 दिवसांनी तिने व्हॉट्सअपवर एक छोटासा मेसेज केला. हॅलो, मी श्रेया. मला फक्त बोलायचं आहे, ऐकून घ्याल का? त्या दिवशी एका स्नेहपूर्वक उत्तर आलं आणि त्या संवादानं तिचं आयुष्य बदलायला सुरुवात झाली. तिनं सुरुवातीला हळूहळू बोलावयास सुरुवात केली. तिच्या भावना, तिचा राग, तिची घुसमट, तिच्या मनातल्या निराशा सगळं आपला माणूस कडून कोणतीही टीका न करता, कुठलाही सल्ला न देता, केवळ शांततेने तिला ऐकून घेण्यात आलं आणि तिच्या हृदयावरचा भार हलका होत गेला. त्या रात्री ती शांत झोपली, अनेक वर्षानंतर. त्या दिवसानंतर तिच्या चेहऱ्यावर वेगळीच नितळता दिसू लागली. मुलांशी संवाद सुधारला. स्वतःच्या अस्तित्वाकडे पुन्हा एक नजर टाकण्याची प्रेरणा मिळाली. तिला वाटू लागलं, मी एकटी नाही, माझंही कोणीतरी ऐकणारं आहे. तुमचंही मन भरून आलंय का? काहीतरी बोलायचं आहे, पण कोणी ऐकत नाही. तर मग आपला माणूस इथे आहे. फक्त ऐकण्यासाठी, जज न करता, समजावून घेण्यासाठी. हातातला मोबाईल उचला, व्हॉट्सअपवर तुमचं मन मोकळं करा किंवा कॉल करा. आपलंसं वाटणारं कोणीतरी इथे आहेच.